नाशकात ठाकरेंचा निर्धार, अन्यायावर केला प्रहार. ठाकरेंच्या सभांना गर्दी होणार नाही असे होणे या युगात तरी शक्य नाही. ठाकरेंबाबत चांगले बोलले तरी काही मंडळींचे टाळके सरकते. कमेंटमध्ये चवली पावली असल्याचे दाखवितात. कुठलीही निवडणूक नाही. विधानसभेला पराभव झाला असतानाही कोकण व नाशकात दमदार निर्धार मेळावे घेऊन थेट समस्यांवर प्रहार केले. महाराष्ट्रात झालेले सर्व बेकायदेशीर आहे हे माहीत असूनही सुप्रीम कोर्ट डोळे मिटून सर्व सहन करत आहे. ठाकरे आपल्या परीने लोकांना चार्ज करण्याचे कोणतेच साधन सोडत नाही. विधानसभा निवडणुकीत त्यांचे हेलिकॉप्टर, टिफिन, युरिन पॉटसुद्धा तपासले. हा अतिरेक अंगलट आल्यानंतर थांबले, पण जिंकता जिंकता झालेली हार ठाकरेंपेक्षा लोकांना भारी पडत आहे. लोकांच्या हितांच्या कामांना निधी दिला जात नाही. जो तो आपले सवते सुभे सांभाळतो आहे. दुसऱ्या पक्षातून कोणी फुटतोय का तेच पाहिले जाते. ठाकरेंनी निर्धार निर्धार मेळाव्यात या सर्वांची साल्टी काढली. हिंदुस्थानात झालेल्या नवीन मुस्लिम समुदायावरही जोरदार प्रहार केला आहे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.